या ना नाटक बघायला हो, या ना नाटक बघायला, या ना नाटक बघायला हो, या ना नाटक बघायला.
राम राम मंडळी, मला तुमच्या समोर एक विषय सादर करायचा आहे.
कोणता?
अतिशय महत्वाचा विषय.
अहो कोणता?
या मोबाईलचं पसरलंय साऱ्या जगात फॅड, या मोबाईलचं पसरलंय साऱ्या जगात फॅड, याच्या नादानं पोरं झाली आहेत मॅड. तर मंडळी, याच विषयावर नूतन मराठी विद्यालय ब्रँच नंबर एक चे विद्यार्थी सादर करीत आहेत एक प- पथनाट्य. त्या पथनाट्याचे नाव आहे मोबाईलचे अतिक्रमण हरवले बालपण.
बघा रे बघा नाटक बघा, सर्वांनी आता नाटक बघा. दादांनो तुम्ही नाटक बघा, दीदींनो तुम्ही नाटक बघा, मामा तुम्ही नाटक बघा, सर्वांनी आता नाटक बघा.
तर मंडळी ऐका, विटी दांडू काच कवड्या लपंडावचे दिवस सरले, मोबाईल टॅबच्या गोष्टीमुळे बाल बालपण विसरले. व्हॉट्सअप आले, फेसबुक आले, आले इंस्टाग्राम, हाय आणि हॅलोने नमस्काराला केला राम राम.
चालू कर.
लोकांच्या अड्ड्यावरची सगळी मजाच निघून गेली. इंटरनेटमुळे सारी माणसं दूर झाली. म्हणूनच म्हणतात की लहानपण देगा देवा. जरा आपले बालपण आठवून पहा.
ते मला सापडलं, ते मला. शाळेच्या मुली आल्या खेळायला, खेळता खेळता थकला आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो. शाळेच्या मुली आल्या खेळायला.
हे विद्यार्थी किती आनंदात आहेत. आम्हाला आमचे बालपण परत हवे. आता जरा मोबाईलचे जग पाहूया.
सेल्फी इकडून काढा.
आता एका घरातला प्रसंग.
I card वापरा मोबाईल.
आई ए आई खेळायला, आई ए आई खेळ ना गं माझ्यासोबत. नाही, थोडा वेळ माझ्या
सोबत बोल ना ग. की दिवसभर तुम्ही हातात मोबाईल धरता, क- कवा सांगा की तुम्ही माझा बोट पकडून खेळता. शी बाई, मला तर पुढचा जन्म घेऊन मोबाईलच घ्यायचा आहे, कारण मला माझ्या आई बाबांसोबत राहायचं आहे.
यानंतर मोबाईलच्या वापरामुळे मोबाईलवर बोलत बोलत एका दुचाकीचा अपघात कसा होतो ते आपण पाहूया.
हा.
अपघात.
बघितलं मंडळी, मोबाईलमुळे यांना अपघातही कळेना. ज्या व्यक्तीला मदतीची, आधाराची व उपचाराची गरज आहे, तिथं हे त्या व्यक्तीचे फोटो आणि व्हिडिओज करत आहेत.
ज्या मोबाईलमुळे हे सारे होत आहे त्याचे म्हणणे पाहूया.
माझ्याकडे किती व्हिडिओज, फोटोज साठवता, याचे त्याला, त्याचे याला किती ते पाठवता.
जिकडे तिकडे लॉक काय, कोड काय, हे सर्व बघून मलाच म्हणावेसे वाटते बाय बाय.
चूक कोणाची असो, चूक कोणाचीही असो, खापर मात्र माझ्यावरच.
काम करायचे नसते तुम्हाला, रेंज मात्र माझीच जाते. बोलायचे असते तुम्हाला, बॅलन्स मात्र माझाच जातो.
तुम्हाला सगळे कळते, पण मळे मात्र माझे. या लहानपणाचे या बालपणामध्ये सारे हरवे.
सोडा माणसे जोडा. धन्यवाद.